ओंकार रूपामध्ये ज्या वेळेला ते त्या ठिकाणी येतात, दोघांचं युद्ध जे आहे ते थांबवतात. भगवान शंकर प्रगट झाले. सगळे विचार करतायत, हा स्तंभ म्हणजे नेमकं काय असावा. भगवान शंकरांनी स्वतः सांगितलं, हे स्तंभ म्हणजे माझी विभूती आहे, मी आहे. ब्रह्मदेव आणि भगवान विष्णू, भगवान शंकरांनी सांगितलं, हे तुमचं युद्ध कशासाठी चालू आहे? विष्णू म्हणू लागले मी श्रेष्ठ आहे. ब्रह्मदेव म्हणू लागला मी आहे, मी मोठा आहे, मी जगाची उत्पत्ती करतो आहे, मला ज्ञान जास्त आहे, मी मी मोठा आहे. विष्णू म्हणू लागले याची उत्पत्ती मी केली, याचा बाप मी आहे, मी याला निर्माण केलं, जन्म दिला, मी मोठा आहे. एक काम करा, दोघंही शांत व्हा. हा जो स्तंभ आहे या स्तंभातून खाली जा, याची मर्यादा कुठपर्यंत आहे हे तुम्ही शोधा. जिथपर्यंत तुम्हाला अंत लागेल तिथपर्यंत जायचं आहे. मी काय आहे हे तुम्हाला समजलं मग तुम्ही वरती यायचं. मी कसा आहे हे तुम्हाला इथे दिसणार आहे, मला येऊन तुम्ही सांगायचं आहे. हे दोघांनी ऐकलं. ब्रह्मदेव आणि भगवान विष्णू जे आहे ते निघालेले आहे. स्तंभामध्ये प्रवेश केला, पण स्तंभामध्ये प्र-, प्रवेश केल्यानंतर अंतपार लागेना, काय आहे खाली काही कळेना, काही कळेना. भगवान विष्णूने विचार केला काय करावं, अंतपार लागेना, काही समजेना काय आहे इथे. ब्रह्मदेव निघाले, त्यांना सुद्धा काही समजेना. पण आता पुन्हा परत जायचं आहे, भगवान शंकरांना सांगायचं आहे काय करावं. मग आता कोणीतरी आपल्याला असं सांगणारा असला पाहिजे की मला याचा अंतपार लागला, इथपर्यंत काय आहे, हे तत्व काय आहे, हे माझ्या बाजूने कोणीतरी उत्तर द्यावं, याकरता कोण आहे बरं म्हणून शोधाशोध करू लागले. काही सापडलं नाही, पण एक झाड होतं, त्याला फूल, त्याचं नाव आहे केतकीचं झाड. ते फूल, त्याला फूल आलं. ब्रह्मदेव तिथे गेले, सांगितलं हे फुला, तुला माझ्यासोबत यावं लागेल, या स्तंभाचा अंतपार लागला असं तुला सांग. केतकीने सांगितलं मी मात्र असं करणार नाही. केतकी केवडा त्याला म्हणतात. त्याने सांगितलं मी मात्र असं करणार नाही, मी येणार नाही. त्याने सांगितलं तू जर आला नाही तर तर हा यावं लागेल, तुला यावं लागेल. त्याने सांगितलं ठीक आहे, मला जर प्रमाण द्यायचं असेल तर मी तुमच्या बाजूने निश्चित देईल. ब्रह्मदेवाने त्या फुलाला घेतलं, निघाले, वरती आले. भगवान विष्णू सुद्धा तदनंतर आले आणि आता ब्रह्मदेवाने सांगितलं, हे भगवान शंकरा, मी स्तंभातून खाली गेलो, मला अंतपार लागला, खाली काय आहे हे मला कळालं. तुम्हाला जर खरं वाटत नसेल तर मी एक प्रमाण म्हणून सिद्ध करण्याकरता हे फुल आणलेलं आहे, याला तुम्ही विचारा, याला विचारा. भगवान शंकरांना सगळं कळालं, हा खोटं बोलतो आहे. त्याला सगळं कळतं ना, त्याला कळतं की नाही खोटं बोललेलं. आपण काय काय पापं केलेले, चिट्टी के पाव में घुंगरू बजते हे वो ही भगवान सुनता आहे. माणसं मंदिराच्या समोरून चालतात, काहींना मोटरसायकलवरती सिगरेट उडायची सवय असते, असते का?
असते महाराज काहींना मोटरसायकलवरती सिगरेट किंवा मग काही काही पायी पायी चालतात तरी हातामध्ये सिगरेट असते. मंदिर आलं की ते सिगरेट काय करतात, मागे करतात आणि एका हाताने दर्शन घेतात. अरे वेड्या, त्याला मुंगीच्या पायामध्ये घुंगरू वाजतो आहे हे सुद्धा जर त्याला समजत असेल तर तुझी मागची सिगरेट दिसणार नाही का? त्याला सगळं कळतं. भगवान शंकरांना सगळं कळालं, ब्रह्मदेव खोटं बोलतो आहे. त्याचा परिणाम असा झाला, भगवान शंकर म्हणू लागले, हे ब्रह्मदेवा, या केतकीने प्रमाण देऊन सांगितलं पण मला कळालं खरं काय आहे. म्हणून हे ब्रह्मा, मी तुला शाप देतो आहे, या जगताची उत्पत्ती जरी तू केली ना तर इथून पुढे मात्र तुझी कोणीही पूजा करणार, तुझी कोणी पूजा करणार नाही. एवढंच नाही, तुझं एक मस्तक जे आहे ना हे खोटं बोलल्यामुळे एक मस्तक कमी होईल. आणि ज्याने प्रमाण दिलं ते केवड्याचं फुल, त्याला सांगितलं, जगातले सगळे फुलं मला अर्पण करू शकतात पण हे केवड्याच्या फुला तू माझ्यावरती कधीही समर्पित होऊ शकणार नाही. शाप दिला त्याला. शरण आला, भगवंता माझ्याकडनं चूक झाली, चूक झाली, जगामध्ये माझं तोंड काळं होणार आहे, माझी पूजा कोणी करणार नाहीये, माझं स्वरूप कुठे असणार नाहीये, पण काहीतरी करा की जेणेकरून या मृत्यू लोकामध्ये माझं क्षणाचं का असणारा, काही का असणारा, अंश का असणारा, पण इथे मी राहिलो पाहिजे, याकरता काहीतरी करा. भगवान शंकराने सांगितलं, ठीक आहे, तुला मी वर वरदान देतो आहे, जरी तू ब्रह्मा तुझ्या स्वस्वरूपामध्ये या मृत्यू लोकामध्ये नसला तरी तुझं साक्षात स्वरूप म्हणून भैरवाच्या रूपाने सगळे मृत्यू लोकातले माणसं तुझी पूजा केल्याशिवाय राहणार.